कानामध्ये खूप जास्त प्रमाणात मळ साठला आणि आपण जर तो वेळीच्या वेळी साफ नाही केला तर मग अशा वेळी कानामध्ये मळाचा खडा तयार होतो आणि मग आपल्याला काही समस्या उद्भवतात, जसं की ऐकायला कमी येणे, कानामध्ये खाज येणे, कान दुखणे आणि कानामध्ये आवाज येणे. मग अशा वेळी काही लोक काय करतात की खोबरेल तेल गरम करून कानामध्ये सोडणे किंवा एखाद्या तीक्ष्ण वस्तूने कान साफ करण्याचा प्रयत्न करतात, पण ह्याच्यामुळे कानामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. त्याचप्रकारे आपल्या कानाचा पडदा खूप नाजूक असतो, तीक्ष्ण वस्तूमुळे कानाच्या पडद्याला इजा पोहोचू शकते. कानातील हा मळ बाहेर काढण्यासाठी काही ड्रॉप्स मिळतात, त्या ड्रॉप्सच्या मदतीने कानातील मळ मऊ पडतो, पातळ होतो आणि तो अलगदपणे कानाच्या बाहेर आपण काढू शकतो. ह्यासाठी जे ड्रॉप्स मिळतात त्याच्यामध्ये drape wax drop, Solvi wax drop, wax off drop, त्याचप्रकारे Clearwax ड्रॉप अशा प्रकारचे इयर वॅक्स ड्रॉप्स मेडिकलमध्ये भेटतात. त्याचपैकी आज आपण Clearwax इयर ड्रॉप ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. Clearwax इयर ड्रॉप ज्याच्यामधील की इन्ग्रेडियंट आहे बेन्झोकेन, क्लोरोब्युटॉल, पॅराडायक्लोरो बेन्झॉइन आणि टर्पेंटाइन ऑइल. आता आपण बघूया की हा ड्रॉप कानातील मळ बाहेर काढण्यासाठी कशा प्रकारे फायदेशीर ठरतो. Clearwax इयर ड्रॉपमध्ये असणारे औषध हे कानातील मळ शोषून घेते, त्याच्यामुळे मळ पातळ होतो, मऊ होतो आणि तो अलगदपणे कानाच्या बाहेर फेकला जातो. त्याचप्रकारे टर्पेंटाइन ऑइल आहे जे कानाला लुब्रिकंट प्रोव्हाइड करतं, त्यामुळे मळ कानातून बाहेर निघणं सोपं जातं. मऊ मळ पडल्यामुळे आपण तो काढू शकतो. त्याचप्रकारे कोणत्याही प्रकारच्या वेदना कानातील मळ बाहेर पडताना होत नाहीत. ह्यामध्ये असणारं बेन्झोकेन औषध हे मळ साचल्यामुळे कानामध्ये ज्या वेदना होत असतात तर त्या वेदना कमी करतं. कानाची स्वच्छता करताना त्याचप्रकारे सिरिंजिंग करताना Clearwax इयर ड्रॉपचा वापर हा केला जातो. आता आपण बघूया की हा ड्रॉप कसा टाकायचा आहे कानामध्ये. हा ड्रॉप दिवसातून तुम्ही एक ते दोन वेळा दोन ते तीन थेंब कानामध्ये टाकू शकता. दहा ते पंधरा मिनिटं कानामध्ये ड्रॉप टाकल्यानंतर तसंच थांबायचं आहे. थोडा वेळ गेल्यानंतर कानामधील हा मळ मऊ वाटायला लागला की तुम्ही तो स्वच्छ करू शकता. स्वच्छ करताना इयरबड्सचा वापर शक्यतो करू नका, कारण त्याच्यामुळे मळ हा आत ढकलला जाऊ शकतो. लक्षात ठेवा की हा ड्रॉप हा कानातील मळ साचला असेल आणि कानामध्ये जर खडा झाला असेल मळाचा तर त्यासाठी वापरला जातो. कानामध्ये जर खूप दुखत असेल, कानाच्या कानातून पू बाहेर पडत असेल, पाणी येत असेल किंवा पडद्याला छिद्र पडलं असेल तर अशा वेळी ह्या ड्रॉपचा वापर करायचा नाहीये, तुम्हाला त्यावेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. मी आशा करते की आजचा हा Clearwax इयर ड्रॉपचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.